स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडला प्रदक्षिणा घालण्याची इच्छा अनेकांच्या मनात असते. अशा साहसवीरांसाठी आणि रायगड प्रेमींसाठी रायगड जिल्हा परिषद आणि महाड युथ क्लबच्या सहकार्याने 24 डिसेंबरला राज्यस्तरीय रायगड प्रदक्षिणा आयोजित करण्यात आलेली आहे.
दरीखोऱ्यातील खडतर वाटा, दमछाक करणारी चढण, अंगातून वाहणाऱ्या घामाच्या धारा आणि सोबतीला रायगडच्या जैवविविधतेचा आस्वाद घेत रायगड किल्ल्याला प्रदक्षिणा घालण्याची मजा काही औरच. स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाला प्रदक्षिणा घालण्याची इच्छा अनेकांच्या मनात असते. अशा साहसवीरांसाठी आणि रायगड प्रेमींसाठी रायगड जिल्हा परिषद आणि महाड युथ क्लबच्या सहकार्याने 24 डिसेंबरला राज्यस्तरीय रायगड प्रदक्षिणा करण्याची संधी चालून आली आहे. दरवर्षी किल्ले दर्शनासाठी लाखो पर्यटक येत असतात, परंतु रायगडचा खरा इतिहास आणि परिसर समजून घ्यायचा असेल तर रायगड प्रदक्षिणा प्रत्येकाने एकदा तरी अनुभवावी असे आवाहन करण्यात आले आहे.
युथ क्लबतर्फे ही होणारी 32वी प्रदक्षिणा आहे, रायगड प्रदक्षिणा. गेले 32 वर्ष या स्पर्धेचं आम्ही यशस्वी नियोजन करत आहोत आणि हे आम्ही नियोजन करण्यामध्ये निपुण आहोत. त्यामुळे ही जी 24/12ला जी आम्ही रायगड प्रदक्षिणा केलेली आहे, तर त्यामध्ये सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग व्हावा. सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाची आम्ही स्पर्धा पूर्णपणे सुरुवात केल्यापासून पूर्णपणे संपूर्ण प्रकारची काळजी घेण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. या जे जुने स्पर्धक इथे येऊन गेलेले आहेत प्रशिक्षणार्थी, तर त्यांना माहिती आहे की सकाळी 6 वाजता ही प्रदक्षिणा सुरू होते. 6 नंतर त्यांना तिथे नाश्ता आणि चहा दिला जातो, वाटेमध्ये पॅक लंच दिलं जातं आणि स्पर्धा पूर्ण केल्यानंतर त्यांना तिथे सुरुची भोजन दिलं जातं आणि शेवटी सहभागाचे सर्टिफिकेट दिलं जातं. तर आणि या रायगड प्रदक्षिणेच्या पूर्ण मार्गावर आमचे जागोजागी व्हॉलेंटियर्स असतात आणि ते सर्व प्रकारची जे स्पर्धा जे स्पर्धक असतात त्यांची पूर्णपणे काळजी घेत असतं आणि ही स्पर्धा आम्ही अनेक वर्ष व्यवस्थित नियोजनबद्धपणे पार पडत असल्यामुळे यावर्षी सुद्धा आपण सगळ्यांनी भरघोस प्रतिसाद देऊन सगळ्यांनी सहभागी व्हावे.
जवळपास 32 वर्षांपासून रायगड युथ क्लब हा उपक्रम राबवत आहे. दरवर्षी सुमारे 1000 प्रदक्षिणार्थी यात सहभागी होतात. किल्ल्याच्या 16 किलोमीटरचा परिसर डोंगरवाटेने जात आणि 4 तासांच्या खडतर प्रवासानंतर ही प्रदक्षिणा पूर्ण होते. साहसवीरांना आव्हान देणारी आणि आपल्या शरीरशक्तीचे मूल्यांकन करणारी ही प्रदक्षिणा असली तरी ती पूर्ण झाल्यानंतर एक आत्मिक समाधान मिळते. या प्रदक्षिणेमध्ये कधी पक्ष्यांची किलबिलाट कानी पडते तर कधी सरपटणाऱ्या प्राण्यांचा फुत्कार, जाळीदार वृक्षांची थंडगार सावली तर कधी अंगातून निघणाऱ्या घामाच्या धारा, उंच अरुंद चढण तर कधी खाली कोसळू असे तीव्र उतार, असे एकापेक्षा एक सरस विविध पडाव प्रदक्षिणेत पार करण्याचा एक वेगळा अनुभव असतो.
लहानपासून वृद्धांपर्यंत अनेक जण या प्रदक्षिणेत सहभागी होत असल्यानं अनुभवाची मोठी शिदोरी प्रदक्षिणार्थींकडे जमा होते. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड.